नमस्कार, मी Shekhar Malvade. मी पनवेल येथून या स्पर्धेमध्ये सहभागी होतोय. स्वरचित काव्य निरूपण या विभागामध्ये मी भाग घेतोय. सुरुवातीला माझी कविता जी सावरकरांवरती मी रचली आहे ती सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे भारतरत्न तू. बहुआयामी व्यक्तित्वाचा, बहुआयामी व्यक्तित्वाचा तेजपुंज मालक तू, ध्यास अखंड भारताचा घेणारा महानायक तू. हिंदुत्वाची करून उक्ती कडवा धर्मनिष्ठ तू, बेड्या मोडी जुन्या पुराण्या सुज्ञ तर्कनिष्ठ तू. स्वातंत्र्यवीर नाटककारन वक्ता तू महाकवी तू, स्वातंत्र्यवीर नाटककारन वक्ता तू महाकवी तू, विज्ञाननिष्ठ भारताची प्रखर अस्मिता नवी तू. हिंदुस्थानी इतिहासातील सोन अक्षरी पान तू, हिंदुस्थानी इतिहासातील सोन अक्षरी पान तू, स्वतंत्रतेच्या मंदिराची गौरवशाली कमान तू. देशभक्ती धर्म तुझा, देशभक्ती धर्म तुझा, लोकमान्यांचा वारस तू, भारतमातेच्या कंठातील कोहिनूर तू पारस तू. मरण येई तो देशास्तव, मरण येई तो देशास्तव, अथक खडतर यत्न तू, मना मनातला खराखुरा एकची भारत रत्न तू, एकची भारत रत्न तू. सावरकरांसारख्या हिमालयाची उंची असलेल्या व्यक्तिमत्वाचं एक छोट्या कवितेत वर्णन करायचं हे खूप कठीण काम आहे. तरीही एक छोटासा प्रयत्न केला आहे. त्यांना आपण भाषा प्रभू म्हणतो, शब्द प्रभू म्हणतो. अनेक शब्द त्यांनी नव्याने जन्माला घातले मराठी भाषेसाठी, ते इतर भारतीय भाषांमध्येही घेतले गेले. तर या शब्दांचाच थोडासा मी आधार घेतला आहे त्यांचं एका कवितेच्या स्वरूपात थोडक्यात वर्णन करायला. पहिल्याच ओळीत त्यांना पहिल्याच शब्दात मी म्हटलंय, बहुआयामी व्यक्तित्वाचा तेजपुंज मालक तू. मला सांगा, तात्यारावांच्या इतकं बहुआयामी अष्टपैलू, आपण असा हा सहज वापरलेला शब्द आहे, पण बहुआयामी अनेक डायमेन्शन्स असलेलं व्यक्तिमत्व दुसऱ्या कुणाचं माझ्या तरी पाहण्यात नाही. तर अशा व्यक्तिमत्वाचा माणूस, महानायक, त्यांनी घेतलेला ध्यास होता अखंड भारताचा. ध्यास अखंड भारताचा घेणारा महानायक तो. तिसऱ्या ओळीत म्हणतोय, हिंदुत्वाची करून उक्ती. हिंदुत्वाची त्यांनी जी एक व्याख्या केली, एक हिंदुत्व याच्यावरती एक ग्रंथ लिहिला. आ सिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका, सिंधू नदीपासून समुद्रापर्यंत, खालती कन्याकुमारीच्या समुद्रापर्यंत जी भूमी आहे तिला आपलं मानणारा, तिला आपली पितृभूमी मातृभूमी मानणारा प्रत्येक जण हा हिंदू आहे. इतका मोठा व्यापक विचार त्यांनी हिंदुत्वामधून मांडला. आणि असं करताना ते आपला धर्मनिष्ठ पण सोडत नाहीत. नंतर बेड्या मोडून जुन्या पुराण्या, सप्तबंदीच्या ज्या बेड्या होत्या, रोटी बंदी म्हणा, बेटी बंदी, वेदोक्त बंदी, सिंधू बंदी, अशा 7 बेड्या ज्या आपल्या समाजाला जखडून ठेवत होत्या, प्रगतीपासून रोखत होत्या आणि अंधश्रद्धांच्या गर्तेत लोटत होत्या, त्या मोडा असं आग्रहाने त्यांनी लिहिलं आणि त्याच्यासाठी त्यांनी कामही केलं आणि समाजाला पुरोगामी बनवायचा प्रयत्न केला. आणि तर्कनिष्ठ त्या होतेच. त्यांनी आपले सगळं जे म्हणणं होतं ते तर्काच्या चौकटीत त्यांनी सिद्ध करून दाखवलं आणि लोकांना पटवून दिलं. स्वातंत्र्यवीर, नाटककार आणि वक्ता तू, महाकवी तू. अहो ते काय नव्हते. स्वातंत्र्यवीर ही त्यांना लोकांनी दिलेली उपाधी होती, पण त्याहीपेक्षा ते काहीतरी काकणभर जास्तच होते. नाटककार, वक्ता, महाकवी, साहित्यिक, विशेषण कमी पडावी. असं करताना विज्ञाननिष्ठ भारताची प्रखर अस्मिता ते होते. विज्ञाननिष्ठ निबंध म्हणून त्यांची लेखमाला प्रसिद्ध झाली. मला वाटतं आजच्या काळात देखील ती वाचायला हवी प्रत्येकाने, म्हणजे आपलं जे मागासलेपण आपण जे घेऊन आलोय ते नक्कीच दूर होईल. ते तेव्हा काळाचे पुढचे होते, ते आजही काळाच्या पुढचे निबंध आहेत आणि ते आजही वाचण्याची गरज आहे. हिंदुस्थानी इतिहासातील सोनअक्षरी पान तू, यात काही वादच नाहीये. इतिहास त्यांनी घडवलाय. मार्सेलिसच्या बंदरातली ती उडी आठवा, किंवा ब्रिटिशांनी त्यांना सजा सुनावल्यावर त्यांनी जे सांगितलं होतं की अरे भारत इतके वर्ष पारतंत्र्यात राहणार आहे का? <clears throat> स्वतंत्रतेच्या मंदिराची गौरवशाली कमान तू. जयोस्तुते श्री महन्मंगले हे त्यांचं जे काव्य आहे त्यात स्वतंत्रता देवीचं जे चित्र त्यांनी, शब्दचित्र जे त्यांनी साकारलेलं आहे ते मला वाटतं अमेरिकेतल्या गॉडेस ऑफ लिबर्टीपेक्षा उत्तुंग आहे आणि जास्त उदात्त आहे हे नक्कीच. देशभक्ती धर्म तुझा, लोकमान्यांचा वारस तू. लोकमान्यांना त्यांनी आपलं दैवत मानलं होतं. कॉलेजाच्या काळात असताना परदेशी सामानाची, कपडाची होळी करताना त्यांनी लोकमान्यांना खास आमंत्रण दिलं होतं. लोकमान्यांच्या स्तुतीपर अनेक त्यांनी कविताही रचलेल्या आहेत, गीतही आहेत. असं करताना ते भारत मातेच्या कंठातला ते कोहिनूर आणि पारस नक्कीच आहे. शेवटी मरण येई तो देशास्तव अथक खडतर यत्न तू. अहो, शेवटचा श्वास ठेवेपर्यंत त्यांनी फक्त देशाचा आणि देशातल्या जनतेचा आणि आपल्या धर्माच्या लोकांचाच विचार केला. त्यासाठी ते शेवटपर्यंत प्रयत्नशील होते. अगदी त्यांनी प्राण आपले अक्षरशः ठेवेपर्यंत. आता असं असताना तात्यारावांपेक्षा खराखुरा मनातला भारतरत्न कोण असू शकतो? धन्यवाद.